आता तर लोकही कमेंट करायला लागलेत की अरे रे तुला कमेंट कोणी करत नाही. <laughs> आणि हा मला मिळालेला आहे फक्त आणि फक्त 499, म्हणजेच 500 रुपयामध्ये. तर हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज आहे विकेंडचा दिवस, म्हणजेच आज आहे Sunday आणि Sunday म्हटला तर काहीतरी तर स्पेशल असायलाच पाहिजे नाही का. सो माझ्या घरात पण छान आज स्पेशल आहे, स्पेशल मेनू आहे. तर तो काय आहे, आमचा सगळ्यांचाच फेवरेट मी बनवणार आहे, तर ते तर तुम्ही व्लॉगमध्ये बघणारच आहात. पण आज मला तुमच्यासोबत आणखी एक छान काहीतरी शेअर करायचं आहे. काही दिवसांपूर्वी आम्ही शॉपिंगला गेलेलो, तर महेशसाठी काही कपडे घ्यायचे होते. महेशची shopping झाली, त्याचबरोबर मग आता महेशसोबत गेलं म्हणजे माझी shopping तर व्हायलाच पाहिजे नाही का. सो मी माझ्यासाठी पण काहीतरी घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर सोहम आमच्यासोबत आलेला नव्हता, कारण त्याला शॉपिंगमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. आणि जिथे आम्ही गेलेलो होतो, आम्ही गेलो होतो ब्रँड फॅक्टरीमध्ये. मला वाटतं त्याचं नाव आता चेंज झालेलं आहे, फॅशन फॅक्टरी असं काहीतरी नाव आहे. <laughs> मी चुकत असेल तर प्लीज मला करेक्ट करा. तर असं नाव आहे. आणि तिथे गेलो होतो, तर महेशची shopping झाली, माझी झाली, सोहमला इंटरेस्ट नाही, त्याच्यामुळे तो काही आला नाही आमच्यासोबत. तो म्हणाला की मम्मी आपण माझी shopping करायसाठी नंतर जाऊया, तर म्हटलं ठीक आहे. तर shopping केल्यानंतर आणखी काही वस्तू मी घेतलेल्या आहेत ज्या की अगदी स्वस्तामध्ये मला मिळालेल्या आहेत आणि त्या वस्तू मला तुम्हाला आज दाखवायच्या आहेत. पण त्याआधी मी आता जाणार आहे किचनमध्ये, कारण थोडंसं प्रिपरेशन करून घेऊया म्हटलं. मेनू जो काही बनवणार आहे म्हणजे मग नंतर झटपट होईल, तर ते मी करून घेणार आहे आणि त्यानंतर निवांतपणे बसून मग मी तुमच्यासोबत ते दाखवणार आहे म्हणजे तुम्हाला सगळ्या वस्तू. आणि इकडून थोडंसं रिफ्लेक्ट होतंय कारण कपडे धुवून बाहेर पडलेले आहेत, पडलेले नाही, बाहेर वाळत घातलेले आहेत आणि बाहेर प्रचंड ऊन आहे, कारण आता संध्याकाळची वेळ आहे, सो त्याच्यामुळे तर असं ऊन येतं आमच्या इकडे बघा. तर चला, बडबड भरपूर झाली, आता मी किचनमध्ये जाते, पटकन थोडंसं आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग त्या वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्ही कुठेही जायचं नाहीये, व्हिडिओ आजचा शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करायला खूप कंजूसी करता, कमेंट करायला कंजूसी करता. आता तर लोकही कमेंट करायला लागलेत की अरे रे तुला कमेंट कोणी करत नाही. <laughs> I hope की तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये काही कमेंट वाचल्या असतील. तर असं असतं बघा, म्हणून कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता मी किचनमध्ये जाते, पटापट कामं आवरते थोडेफार आणि नंतर मग आपण मस्त निवांतपणे तुम्हाला shopping दाखवते.
तर आज Sunday special मेनू आहे misal pav, जो की माझ्या घरामध्ये सर्वांचं फेवरेट आहे आणि विकेंडच्या दिवशी असं चटपटीत खायला पण छान वाटतं नाही का, नाही तर रोज आपण भाजीपोळीच खातो. तर आज मी misal pav बनवणार आहे. तर मिसळची तयारी मी इथे करत आहे. मसाला मी भाजून घेतलेला आहे, त्यामध्ये कांदा, खोबरं, जिरं, धने आणि लसूण, अद्रक, थोडासा टोमॅटो मी घेतलेला आहे. टोमॅटो टाकल्यामुळे ना खूप छान टेस्ट येते. कधी कधी मी असं फोळी करून टाकते, कधीतरी मग असं वाटणामध्ये मी ते टाकून घेते. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि वाटण छान वाटून घेतलेलं आहे. मसाला आपला रेडी झालेला आहे. आणि तुम्ही जर नोटीस केलं असेल तर मी आधी मसाला वाटण्यासाठी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं होतं, पण झालं असं की त्याच्यामध्ये वाटण तयारच होत नव्हतं, म्हणजे ग्राइंडच होत नव्हतं, बिघडलं बहुतेक ते. सो त्याच्यामुळे मग मला ते जार चेंज करावं लागलं. आता इथे मिसळ तयार करण्यासाठी इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. मिसळ म्हटलं तर तेल हे जास्त लागणारच, कारण मिसळवरती जर तर्री दिसली नाही ना तर ते मिसळ खाण्याची मज्जाच नाही. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे मी खडे मसाले ॲड केलेले आहे. शक्यतो आमच्या साईडला म्हणजे खानदेशच्या साईडला ना लाल भाज्या अशा खूप खाल्ल्या जातात. माझ्या घरामध्ये लाल भाजी खूप कमी प्रमाणामध्ये होते आणि त्यातल्या त्यात मी खडे मसाले वगैरे कधीच वापरत नाही. आपला जो नॉर्मल गरम मसाला असतो तोच मी वापरते, कारण खडे मसाले खाल्ल्यामुळे ना खूप जास्त त्रास होतो. तो आत्ता जरी जाणवत नसला तरी जसं जसं आपलं वय होतं ना त्यावेळेला त्याचा त्रास भयंकर होतो. आणि जसं मी म्हटलं माझ्या घरी तर होतच नाही मसाला भाज्या. तर पण मिसळ जेव्हाही मी बनवते म्हणजे मिसळपाव जेव्हाही करते तर त्या भाजीमध्ये मी थोडेफार खडे मसाले वापरते. जसं की तुम्ही बघितलं आता मी तेजपत्ता जो असतो तो घेतलेला आहे, त्याचबरोबर ते पत्तर काय म्हणतात त्याला, फूल असतं एक खड्या मसाल्यांमधलं, ते टाकलेलं आहे. त्याचबरोबर मग दालचिनीचं थोडासा एक तुकडा टाकलेला आहे. फ्राय झाल्यानंतर थोडंसं कढीपत्ता टाकला, हिंग टाकलं आणि त्यानंतर मसाल्यांमध्ये मी लाल तिखट आणि थोडीशी हळद आधी तेलामध्ये टाकली आणि त्याच्यानंतर लगेच जे वाटण होतं ते मी यामध्ये ॲड केलेलं आहे. छान थोडं मिक्स करून घेतलेलं आणि त्यानंतर मसाला खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे मसाल्यानुसार. मीठ कमी जास्त म्हणजे कमी जास्त म्हणते मी, कमी झालं तर आपण नंतर त्यामध्ये ॲड करू शकतो. तर मसाला लागू नये म्हणून मग मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आणि छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता हा मसाला जेव्हा म्हणजे शिजत असतो ना त्यावेळेला खूप उडतो, म्हणून मग मी थोडंसं असं झाकण ठेवते आणि तुम्ही बघू शकता जसा जसा मसाला तयार होतो तसं तसं त्याच्यावरती तेल हे छान सुटत असतं. तर आता मसाला प्रॉपर म्हणजे एक 5 मिनटं तरी याला खूप वेळ देऊन थोडासा होऊ द्यायचा. आणि तुम्ही बघू शकता तेलाची मस्त असं छान तेल आलेलं आहे वरती. या स्टेजवरती मी याच्यामध्ये गरम मसाला ॲड करणार आहे. कुठलाही गरम मसाला ॲड करते मी, म्हणजे केला तरी चालतो, तुम्ही जो कुठला वापरत असणार तो. मी इथे एव्हरेस्टचा जो गरम मसाला आहे तो घेतलेला आहे आणि छान मसाला आता झालेला आहे आपला रेडी. आता मी याच्यावर मध्ये टाकणार आहे मटकी. तर मटकी मी आधीच बॉईल करून ठेवलेली होती. कुकरमध्ये एक सिटी पूर्ण नाही होऊ द्यायची, ती व्हायच्या आधीच गॅस बंद करून टाकायचा. खूप जास्त असं गचगच आपल्याला मटकी शिजवायची नाही आहे. त्यानंतर मग मी इथे पाणी ॲड केलेलं आहे. आता इथे गरम पाणी ॲड करायचं होतं पण मी विसरले ठेवायला, म्हणून मग मी जे होतं नॉर्मलवरती काढलेलं तेच पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. थोडं एकदा चेक करून घेतलं टेस्ट, म्हणजे पाणी ॲड केल्यानंतर मीठ वगैरे व्यवस्थित आहे की नाही. थोडं कमी वाटलं म्हणून मीठ पण मी यामध्ये वरतून ॲड केलेलं आहे थोडंसं. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता याचे 2 ते 3 उकडी पूर्ण येऊ द्यायची आहे, म्हणजे आपली मिसळ जी आहे ती रेडी होईल. आणि इथे माझा मुलगा सोहम ही भाजी हलवत आहे, पण त्याला कॅमेऱ्यामध्ये यायचं नसतं म्हणून मग त्याला मी दाखवत नाही आहे, पण तो माझी मदत करायला इथे आलेला होता. तर इथे आता माझी मिसळ जी आहे ती मस्त रेडी झाली आणि तुम्ही बघू शकता की किती छान अशी तर्री दिसत आहे. माझ्याकडे आज कोथिंबीर नव्हती म्हणून, म्हणजे तेवढीच होती म्हणून मग मी वरतून काही टाकलेले नाही आहे. इथे आपली जी मिसळ आहे मस्त स्पायसी ती रेडी झालेली आहे. आता मिसळ तयार झाल्यानंतर मग पुढची तयारी.
तर आता मी तुम्हाला त्या वस्तू दाखवणार आहे ज्या मी आणलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे मी खाली बसून घेतलेले आहे, कारण बेडवर मी म्हणजे तिथे बेडवर बसलेले होते आणि ट्राय केलं पण लाईटचा खूप जास्त इश्यू होत होता, म्हणून म्हटलं चला आरामात इथे खाली आता असं टेकून बसूया, कारण पाठ खूप दुखते माझी. सो चला आता मी जसं तुम्हाला सांगितलं की ब्रँड फॅक्टरीमध्ये मी shopping केलेली होती यांच्यासाठी आणि माझ्यासाठी. तर तिथे असं म्हणजे ऑफर होती की तुम्ही जर 4000च्या वरती shopping केली, म्हणजे 4000 रुपयांच्या वरती जर तुमची shopping झाली तर काही वस्तू अशा ठेवलेल्या होत्या तिथे की त्या तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळतील. तर आमची shopping अर्थात जास्तच झालेली 4000च्या वरती. तर मग बिल पे केलं आणि त्याच्यानंतर जे तिथे काउंटरवर असतात त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की 3 ते 4 वस्तू तिकडे साईडला ठेवलेल्या आहेत, त्या तुम्ही बघा, ऑफर बघा आणि त्यातल्या तुम्हाला कुठले घ्यायचे त्या कमी किमतीत तुम्हाला मिळतील. सो आम्ही तिथे बघितलं तर तिथे होत्या 4 वस्तू. एक होता डिनर सेट, दुसरी वस्तू होती पिलो, तिसरी वस्तू होती बाथ टॉवेल जे येतात ना, जे टर्किसचे टॉवेल असतात मोठे अगदी म्हणजे बिग साईजचे, तर ते टॉवेल होते. आणि फ्राय पॅन आणि डोस्याचा तवा असं 2 म्हणजे भांडी, अशी 4 वेगवेगळ्या वस्तू होत्या ज्याच्या ओरिजिनल प्राइस खूप जास्त होत्या पण त्या कमी किमतीमध्ये मिळणार होत्या. तर त्या 4 पैकी तुम्ही कुठल्याही 1-2 तुमची मर्जी असेल तसं तुम्ही ते घेऊ शकता. म्हणजे काहीतरी आणखी त्याच्यावर डिस्काउंट मिळणार होता असं काहीतरी ते आहे, ते महेशचं डिपार्टमेंट आहे ते जे काही असतं ते. सो मला ना डिनर सेट घ्यायची खूप इच्छा होती, कारण मी एंट्री जेव्हा केली ना तेव्हाच मी तो डिनर सेट बघितलेला होता. तर म्हटलं आपण बघूया. तर मी घेतलेला आहे इथे मस्त असा डिनर सेट. येस, तो पण अगदी कमी किमतीमध्ये, तुम्ही बघू शकता.
दिसतंय तुम्हाला? तर हा असा आहे आणि मी वाचून दाखवते. बोरोसिलचा आहे, ओके, बोरोसिलचा आहे, 12 पीस डिनर सेट आहे. बाकी मग कंपनीचं नाव वगैरे आहे. तर हा याची जी प्राइस होती ना तिथे लिहिलेली होती 1499, म्हणजे 1499, म्हणजेच 1500 रुपयांमध्ये. आणि हा मला मिळालेला आहे फक्त आणि फक्त 499, म्हणजेच 500 रुपयामध्ये. तर 1500 रुपये कुठे राहिले आणि 500 कुठे राहिले, म्हणजे जवळजवळ 1000 रुपये कमी. तर 500 रुपयामध्ये मिळणार म्हटल्यानंतर मी काय डिनर सेट सोडणार होती का बाबा? आणि मला खरंच आवडलं म्हणून मी घेतला. तर महेशला मी म्हटलं की नाही बघूया आपण, तर तिथे ओपन करून ठेवलेले होते ते मी बघितले आणि महेश म्हणाले तुला आवडतंय तर मग तू घे म्हणून. सो 12 पीस आहेत, तर 4 4 4. जनरली डिनर सेट जो असतो ना तो 6चा असतो, पण हा 4चा आहे, म्हणजे 4 प्लेट 4 मोठ. आता दाखवते मी तुम्हाला. तर पण म्हटलं की ठीक आहे 4 तर 4, कारण आपण असंही घरामध्ये तीनच लोक आहोत, तर आपल्यासाठी सफिशियंट आहे. आणि कोणी गेस्ट जरी आले तर एकाच वेळेला काही आपण सगळे जेवण करायला बसत नाही. सो ठीक आहे. आता हे बघा, ह्या अशा मोठ्या प्लेट्स आहेत आणि बोरोसिलच्या आहेत, जर तुम्हाला आवाज येत असेल तर. तर ह्या मोठ्या प्लेट आहे जो की मी फोडला होता, बघितला होता. तर ही अशी आहे प्लेट, डिझाईन अशी आहे बघा, मस्त ब्ल्यू कलरचं, इकडून दाखवते, फ्लॉवर आहेत त्याच्यावरती, थिकनेस बघा आणि खूप मस्त आहे, मला इतकं आवडलं. हा फक्त एक होतं की एकच डिझाईनमध्ये होत्या, म्हणजे यामध्ये कलर किंवा डिझाईन तुम्हाला वेगळ्या मिळणार नाही, एकाच प्रकारचे होते. सो म्हणजे चूज करायची गरज नाही तुम्हाला, जे आहे ते तुम्हाला घ्यायचंय फक्त. तर ही एक मोठी प्लेट, तर अशा 4 प्लेट्स आहेत. त्यानंतर त्याच्यासोबत छोट्या प्लेट्स पण आहेत ज्या की नाही का आपण पोहे वगैरे खातो तर त्यासाठी ज्या असतात ना तशा. निघ लवकर बाबा आई. तर या आहेत त्या 4 प्लेट्स. तर ही प्लेट्स अशी आहे बघा, सेम म्हणजे सेमच डिझाईन राहणार आहे. तर अशी एक प्लेट आणि त्यासोबत आहेत 4 बाउल, जे की मी फोडलेलं आहे तुम्हाला सांगितलं. तर हे बघा हे बाउल. तर असा हा सेट आहे आणि मला खूप आवडलेला आहे. फक्त या डिनर सेटचं एक आहे ना की याला खूप व्यवस्थित सांभाळावं लागणार आहे, कारण काचेच्या प्लेटच आहेत आणि मला ना असे काचेचे भांडे खूप आवडतात. पण इथे प्रश्न हा असतो की ठेवणार कुठे, कारण असं युनिट नाहीये, वेगळं स्पेस नाहीये ठेवण्यासाठी असं काचेच्या वस्तू वगैरे, आणि अशा वस्तू आता सांभाळून ठेवणार आहे. सो मी विचार करते की या खोक्यामध्येच राहू द्यावं.
जेव्हा गरज वाटली तेव्हा काढावं. आणि माझा विचार आहे की आज जो काही स्पेशल मेनू बनवलेला आहे त्याच्यामध्ये मी याचं उद्घाटन करावं असं मी वाटच बघत होते, तर आजच करू याचं उद्घाटन. तर बघा किती छान डिनर सेट आहे. आणि जसं मी बघितलं तिथे मी बघितल्यानंतर याची ऑनलाईन प्राइस सुद्धा मी बघितली, तर कुठेच असं 500 रुपयात डिनर सेट 500 रुपयात तर मिळणं शक्यच नाहीये. तुम्ही अगदी साधा तो याच्या प्लेट्स असतात प्लास्टिक टाईप नाही का, काय म्हणतात मला, तर तो सुद्धा 500 रुपयामध्ये मिळत नाही. तर असं बोरोसिलचा तर शक्यच नाहीये. तर म्हटलं नाही मला तर घ्यायचाच आहे, ही माझी इच्छा आहे म्हटलं, तर मग तो एक डिनर सेट मी घेतला. आणि आणखी ज्या दुसरी वस्तू मी घेतली, मी म्हणजे की महेश म्हणे की हे पण घेऊन घेऊया, तर त्या आहेत या पिलो. आणि तुम्ही बघू शकता की साईज किती मोठी आहे याची, म्हणजे छोट्या पिलो नाहीयेत, ज्या मी रेग्युलर यूज करते त्या याच्यापेक्षा थोड्या लहान आहेत, या थोड्या बिग साईजच्या आहेत. दोन आहेत या. आणि आता कसं दाखवू, खूप मोठी बाबा, दोन पिलो आहेत. Micro satin strip with cord पायपिंगची, relaxing, comfortable, gentle on pressure points, supports neck and spine. मला मागे वर्टिगोचा खूप त्रास आहे, म्हणजे मला आत्ताही आहे, पण जेव्हा खूप जास्त झाला होता, मी हॉस्पिटलाइज होते त्यावेळेला, तर त्यावेळेला डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की तुम्ही ज्या काही पिलो यूज करतायत, मी कापसाच्या पिलो यूज करत होती, त्या खूप हार्ड होत्या आणि त्याच्यामुळे ते होतं. तर तेव्हापासून माझ्या घरात कापसाच्या ज्या आहेत ना पिलो नाही आहेत, मी अशाच प्रकारच्या पिलो ठेवलेल्या आहेत. तर या दोन, तर आता याच्यावर पण प्राइस मी तुम्हाला सांगते, 1299, म्हणजे जवळजवळ 1300 रुपयाला आहे. आता कसं दाखवूया तुम्हाला, भयंकर दिसतंय का तुम्हाला इथे? फोकस नाही होते. तर 1299ला या दोन उशा होत्या, तर त्या मला मिळालेल्या आहेत फक्त 300 रुपयाला. तर मग महेश म्हणाले 300 रुपयाला तर कमी किमतीमध्ये आहे, तर घेऊन घे. तर या दोन पिलो आणि हा डिनर सेट असा मी घेतलेला आहे अगदी कमी किमतीमध्ये. म्हणजे जी काही shopping केलेली त्याच्यावरती, म्हणजे फ्री नाही मिळालेलं आहे, कमी याच्यामध्ये घेतलेलं आहे, पण तरी थोडंसं सेव्हिंग तर झालीच ना पैशांची. तर अशी माझ्या या वस्तू घेतलेल्या आहेत आणि हेच मला कधीपासून तुम्हाला दाखवायचं होतं. ॲक्च्युली बरेच दिवस झाले घेऊन, पण आणल्यानंतर त्या तशाच ठेवलेल्या होत्या. म्हटलं चला आजच्या या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करावं. तर असं काहीसं shopping झालेली आहे. आणि हो, कपड्यांची shopping मी दाखवली नाही, कारण म्हटलं महेशचे कपडे, शर्ट पॅन्ट तेच ते काय दाखवायचं. आणि माझ्यासाठी मी जो काही ड्रेस घेतलेला आहे तो आहे स्पेशल, कारण या मंथमध्ये माझा बर्थडे येतोय, तर बर्थडेसाठी स्पेशल मी ड्रेस घेतलेला आहे, जो की तुम्हाला मे बी त्याच दिवशी बघायला मिळेल, जेव्हा मी तो घालेल ना त्याच दिवशी. आता बघूया त्याच दिवशी घालायचं की नाही, पण घातला तर तुम्हाला तो दिसेलच. सो चला, असं हे shopping चं होतं. आता हे सगळं आवरून मला ठेवायचंय आणि मग परत आपण जाऊया किचनमध्ये. पण मला आता खरंच खूप गरमी होते, तर मी विचार करते की चेंज करावं म्हणून. सो
तर आता आज मी नवीन प्लेटसुद्धा काढलेली आहे, जसं की मी तुम्हाला म्हटलं. तर इथे छान अशी तर्रीदार मिसळ घेतलेली आहे, साईडला थोडंसं फरसाण घेतलेलं आहे, कांदा आणि निंबू हे तर मस्ट आहे. मिसळ खाणार तर कांदा निंबू तर पाहिजेच पाहिजे. छान पाव घेतलेले आहे आणि असं हे मस्त मिसळ पावची आज आमची मेजवानी आहे आणि बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. recipe तुम्हाला आवडली तर लाईक नक्कीच कराल आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगाल.
तर आता माझं जेवण वगैरे सगळं आटोपलेलं आहे आणि तुम्ही बघितलं की मस्त मिसळ पावचा आजचा बेत होता आणि खूप छान झालेली होती, मस्त टेस्टी झालेली होती मिसळ आणि जरा जास्त स्पायसी पण झालेली होती. पण आता आज घरामध्ये गोड असं काहीच नाही आहे खायला, कारण आईस्क्रीम होतं तर आईस्क्रीम दुपारीच आम्ही संपवलं, सो त्यामुळे आता गोड नाही आहे, पण ठीक आहे. तर आणि आता वाजलेले आहेत 7:45 आणि 7:45 वाजेशी आमचं जेवण पण झालं, माझं सगळं आवरूनसुद्धा झालेलं आहे. आणि मी विचार करते की आता मी थोड्या वेळ खाली जावं वॉकिंगसाठी. तुम्ही येणार? तर मी एकटीच जाणार आहे वॉकिंगसाठी. थोडंसं आता शतपावली असं करून येते, कारण दिवसभर आज घरात आहे ना, खूप कंटाळा आलेला आहे. तर असा होता आजचा हा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लगेच लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका छान छान नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.